नहीं तो कम से कम इसके ऊपर
गणेशोत्सव पूर्वतयारी कामी माननीय आयुक्त यांनी केली पाहणी. श्री गणेश भक्तांना कोणतीही अडचण अगर त्रास होणार नाही याबाबत प्रशासन खबरदारी घेत आहे. पूर्वतयारी पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी कुपवाड भागातील गणेश मूर्ती विसर्जन ठिकाणे, अनेक मिरवणूक रस्त्यावर पाहणी करून संबंधितांना सर्व व्यवस्था चोख करण्याकामी स्पष्ट आदेश दिले आहेत. कुपवाड येथील यल्लमा मंदिर येथील विहीर परिसर, खताल विहीर, कुपवाड मिरज रोडवरील विहीर इत्यादी ठिकाणी पाहणी करून नगर अभियंता महेश मदने यांना आवश्यक त्या सुधारणा सत्वर करून घेण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. गणेशोत्सवाबाबत सर्व तयारी महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहेत. मिरवणूक रस्ते खड्डे भरून घेऊन परिसर स्वच्छता, लाईट व्यवस्था इत्यादी बाबत पूर्ण करण्यात येत आहेत. गणेश भक्तांना कोणतीही अडचण अगर त्रास होऊ नये याबाबत काळजी घेण्यास सूचना देण्यात येत आल्या आहेत. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशा नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.